अध्याय 21. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुणी माझे मुख निमित्त वदले स्वामीराज. आता कळसाध्याय एकविसावा. कृपा करुणी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा. भक्तजनांकारणे संपवावा अवतार आता. ऐसे मनामाजी येता जडदेह त्यागोनी तत्त्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण सत्वर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहाराचा अवसार. चित्त करुणी एकाग्र निमग्न झाले निजरूप. षटचक्रा ते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधुनी तेवधा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करुण आक्रांत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरिले जडमुंडला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामामझारी जन्म माझा झालासे. तेथेची बाळपण गेले. आता कोपरलीसे येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरश्रेष्ठ. त्यांसी स्नेह झाला निकट. आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले. मी स्वामी गुणानुवाद गायिले. हे स्वामीचरित्र लिहिले. अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धार्थ देवस्थावन आदर स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्रीगुरु कर्दळीवनातुनी आले. स्वामीरूपे प्रगटले. भुवरी प्रख्यात झाले. हे कथन द्वितीयामधी. तरावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला. तेथींचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चिये. स्वामींचा करवया छळ आले दोन संन्यासी खल. त्यांचे वृत्त सकल चौथ्यामाझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याणे न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यांसी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यांसी दाविला चमत्कार तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामीचरणांवरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधग्रस्त त्यांसी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केले. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्याय त्या ऐकता पुनीत श्रोते होते सत्यची.
अकरावा आणि बारावा तैसेच अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यांसी लागले भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणिसाव्यात. सारांशरूपे सत्य पै. एक गृहस्थ निर्धन त्यांसी आले भाग्य पूर्ण त्याचे केले वर्णन विसाव्यात निर्धावे. स्वामी समाधिस्थ झाले. एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निविदले. पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणीस वीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माझी माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासी. स्वामींनी दिधला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यांसी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरोनी अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय असो वृथाभिमान तो नसो सर्व विद्यासार गवसो भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जेही प्रसिद्धीस आणिला त्यांसी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करून आला घेऊन विष्णुकवी. आपल्या कंठी तत्काल घालुनी चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळा आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त. एकविसावा अध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ.